Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. मराठा आरक्षणाबाबत सरकारने अजूनही ठोस निर्णय दिला नसल्याने राज्यात मराठा बांधव आक्रमक झाल्याचं दिसून येत आहे. येत्या वीस जानेवारीला नाशिकहून मराठा समाज पायी मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहे. नाशिकच्या शिवतीर्थावर गेल्या एकशे पाच दिवसापासून सुरू असलेल्या साखळी उपोषणाची दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी सांगता करण्यात आली. यावेळी सकल मराठा समाजाने मोठ्या संख्येने पायदिंडीत सामील व्हावे असे आवाहन करण्यात आले. दरम्यान सकल मराठा समाजाची पुढील बैठक तीस डिसेंबर रोजी होणार असून पायदिंडीचे नियोजन यात करण्यात येणार आहे. मनोज जरांगे पाटलांच्या समर्थनार्थ आता खेड्यापाड्यातील मराठा बांधवांना एकत्र जोडून मुंबईच्या दिशेने कूच करणार असल्याचा इशारा मराठा बांधवांनी दिलाय. यावेळी मोठ्या संख्येने महिला, पुरुष, तरुण मंडळी व ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. सागर वाबळे, Daksh News, Mumbai, Nashik.